ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नववर्षाच्या स्वागतासाठी सर्वच नागरिक उत्साही असले तरी या उत्साहात दारू पिऊन वाहन चालवू नये यासाठी नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. वाशी वाहतूक विभागातर्फे सर्वत्र नाकाबंदी लावत अल्कोहोल ब्रेथ ॲनालायझरद्वारे वाहन चालकांची तपासणी करण्यात येत आहे. यामध्ये दोषी वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे. पनवेल परिसरात देखील अशीच कारवाई सुरू आहे.
हाँ सर.
अरे बाबा, 2 मिनट में छोड़ देंगे, कोई टेंशन मत लो. तो आप, मैं क्या बोल रहा हूँ, वो फोन वो
हाँ, उतना वो कटवा देना और उसके बाद सर, चेकिंग चालू आहे ट्रक ड्रायव्हिंगची.
काच खाली आहे साहेब.
जरा हवा मारा ना. हवा मारा. No, no, no alcohol. चला, thank you.
नाकाबंदी लावलेली, काय सांगाल?
नाकाबंदी याच्याकरता लावलेली आहे की 31 डिसेंबर या दिवशी मोठ्या प्रमाणात लोक दारू पिऊन वाहने वगैरे चालवत असतात. तर दारू पिऊन वाहन चालवू नये ह्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांनी तसेच ट्रॅफिक DCP यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे की कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये, जेणेकरून अपघात होऊन त्यांचं आर्थिक मालमत्तेचं आणि स्वतःच शारीरिक नुकसान होऊ नये. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज ड्रंक ड्रायव्हिंगची कारवाई करीत आहोत.
किती दिवस चालू आहे ही कारवाई?
आमची कारवाई 29, 30, 31 पर्यंत सुरू राहणार आहे, मोठ्या प्रमाणात सुरू राहणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आमचं एकच आवाहन असणार आहे की कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये आणि कुटुंबावर कुठलंही संकट ओढून घेऊ नये.
आपलं नाव?
माझं नाव, मी सिनियर PI, Vashi traffic, Navi Mumbai.